गिगाव फाटा येथे भीषण अपघात. आयशर गाडीने दिली पिकअपला पाठीमागून धडक. अपघातात दोन जण जखमी. गिगाव फाटा ते बोधे फाट्याजवळ हा भीषण अपघात झालाय. आयशर गाडी क्रमांक MH 18 BG 8497 या वाहनाने पाठीमागून पिकअप गाडी क्रमांक MH 19 CY 5440 या वाहनाला जोरदार धडक दिल्याने पिकअप गाडी जागेवर पलटी झाली. यावेळी बाजूला उभे असलेले गिगाव येथील गणेश कदम यांच्या मोटरसायकलसह उभे असताना पिकअप गाडीचा गणेश कदम यांना धक्का लागल्याने ते जखमी झाले. पिकअप गाडी ही चाळीसगावजवळील ओझर येथील निलेश पाटील यांची असल्याचे सांगण्यात आले आहे. हे आयशर वाहन बोधे फाटा येथे टर्न घेत असताना ड्रायव्हरचा या वाहनावरून ताबा सुटल्याने हा अपघात झालाय. ड्रायव्हर जखमी झाला असून त्याला मालेगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेचा पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहेत. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.